आपले आरक्षण कायम राहिलं पाहिजे.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे.
आणि सध्या जो विषय चालू आहे
मी सध्या वर्धेमध्ये आहे आणि वर्धेमध्ये जे आहे ओबीसीची एक सभा चालू आहे.
का मंडल कमिशन म्हणते का आम्ही 52% आहेत आणि आरक्षण केवळ 19% महाराष्ट्रात भेटून राहिले आणि केंद्रात 27% आरक्षण आहे.
आपण स्टेजकडे दाखवू शकता. स्टेज कडे जे आहे आता सध्या जे आहे वर्धेचे प्रसिद्ध मास्तर जे आहेत ते आपल्या या
असा विचार बहुजन
तर
सभेला संबोधित करत आहे.
समाजातला ओबीसी समाजाने केला पाहिजे.
आणि आपण या ठिकाणी सुद्धा बघू शकता भरपूर ऊन आहे सध्या, एक सव्वाचा वेळ झालेला आहे.
प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या पक्षाची पोळी भाजून घेण्यासाठी आपला वापर करतो.
त्यामुळे फारसी जे आहे लोक आहे खुर्चीवर म्हणजे बसू नाही राहिले, कारण ऊनच तेवढी आहे.
आणि 1947 पासून म्हणजे राज्यघटना लागू झाली तेव्हापासून कोणच ओबीसीचा मुद्दा उचलला नाही.
हजारोच्या संख्येत या ठिकाणी खुर्च्या टाकलेल्या आहेत,
असा विचार बहुजन समाजातला ओबीसी
काका
पण मात्र
समाजाने केला पाहिजे.
कालेलकरांनी केलं, त्याच्यानंतर मंडल आयोग आलं.
उन्हीमुळे जे आहे ओबीसी बांधव जे आपला सावलीचा सहारा घेऊन या ठिकाणी बसत आहे.
पण मंडल आयोग जेव्हा स्थापन झालं तर मंडल आयोगाच्या शिफारशीसाठी
आपण हे बघू शकता सगळे जे युवक वगैरे आहे या ठिकाणी सगळे या ठिकाणी बसलेले आहेत.
जनगणना 1931ची या देशात जातीनिहाय जनगणना इंग्रजांनी केली 1931 ले.
महिला सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. नेत्यांचं भाषण चालू आहे या ठिकाणी.
या देशात ढोरं मोजते, डुकरं मोजते, गधे मोजते, वाघ मोजते, 4 वर्षानं दर 5 वर्षानं ढोरं मोजते, पण आम्ही किती आहे हे मोजल्या जात नाही.
मी तुम्हाला मंचावर सांगू शकतो या मतदारसंघाचे जे आमदार आहे भोयर ते सुद्धा आहे, खासदार जे आहे तडस साहेब ते सुद्धा आहे, शेंडगे पाटील आहे, माधवराव जानकर आहे, भुजबळ साहेब आता एक काही वेळात येतीलच.
आणि म्हणून जमिनीत एक भाकर आहे आणि खाणारे पहिलेच 10 आहे, त्याच्यात जर पुन्हा 5 वाढले तर ते कोणाच्या वाट्याने येईल हा प्रश्न आहे.
पण एकंदरीत मात्र जे आहे सभेला आता सुरुवात झाली आहे. ओबीसी जे एल्गार मेळावा आहे वर्धेमध्ये सुरू आहे, त्याला सुरुवात झालेली आहे.
म्हणून आपला मुद्दा हे आहे का मराठा समाजाने
आणि कराडे मास्तर जो आहे
असा
आरक्षणाने आमचा
हे
विचार बहुजन समाजातला ओबीसी
अजिबात विरोध नाही,
सभेला हे
समाजाने केला पाहिजे.
पण तुम्ही आमच्या जवळीतच भाकर एकच आहे, खाणारे 10 आहे, तुम्ही सेपरेट आरक्षण मागा, आम्हाला त्याचा सपोर्ट आहे, आम्ही सपोर्ट घेऊन.
मार्गदर्शन का आपले युवक आपल्या सोबत आहे. काय सांगशील तू सभेला आलाय? थोडं सभेला कशासाठी आला?
पण याच्या पहिले आपल्याला जर आरक्षण मागायचं असेल तर
सभेला कशासाठी आला?
आमच्या वाटेतलं आरक्षण मराठ्यांना मिळावं नाही यासाठी आम्ही सभेला आलेलो आहोत.
संवैधानिक मार्गाने मागता येईल. कोणाचे घरं जाळून, कोणाचे दुकानं जाळून. आता मला एक काल बीडचे व्यक्ती भेटले, त्याचं 4 करोड रुपयाचं हॉटेल जाळून टाकलं.
आणि आमचं हेच म्हणणं आहे की इतर ओबीसी समाजात जागा व्हायला पाहिजे. जसं आम्ही आलो तसं सर्वजण यायला पाहिजे.
असं असंवैधानिक मार्गानं आरक्षण मिळत नाही.
पण आज संख्या कमी आहे आपली ओबीसी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं तर कोणताही रक्तपात न करता दिलं आणि आरक्षण मिळवायचं असेल तर आरक्षण मिळवण्याचा मार्ग संविधानच आहे, दुसरा मार्ग असू शकत नाही.
आज संख्या कमी आहे आता, त्याबद्दल तर आपण काही बोलू शकत नाही. जसं आम्हाला समजलं तसं आम्ही आलो, तसं इतरांनी यायला पाहिजे. जसं आज आमच्या गावातून आम्ही आज आमच्या तिथे जो आम्ही 50 लोक आलेलो आहोत.
आणि महाराष्ट्रातलं
काय नाव तुझं?
माझं नाव राहुल भुसकडे
आरक्षण
कुठून आलाय?
आहे, कारंजा गाडगे.
ठीक आहे मराठा
कारण किती
कारंजा गाडगे.
समाजाला दिलं स्पेशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास
टक्के आरक्षण आहे आपल्याला?
आता आपल्याला तेवढं
म्हणून, ते हायकोर्टात स्टँड झालं, सुप्रीम कोर्टात खारिज केलं
ओबीसीला आरक्षण माहित नाही तुला? 27% आहे.
हा 27%.
आणि खारिज केलेलं जे आरक्षण आहे त्याच्यासाठी सदावर्ते साहेब तिथं जाऊन पिटिशन दाखल केली मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात.
बरोबर बरं असू. आणखीनही आपण काही लोकांसोबत जाणून घेऊया. काय सांगाल काका, कुठून आले तुम्ही?
मी कारंजा गाडगेहून आलो.
मग ते कोणाच्या बाजूने बोलते, का बोलते, जगालेच माहित.
मी राजेश काळबांडे, राष्ट्रीय
हा,
आपले वैरी कोण, आपण कोण, आपणच पाहिलं पाहिजे.
ओबीसी महासंघाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. सध्या हा आज ओबीसीचा एल्गार मेळावा वर्धेला आयोजित केलेला आहे.
आणि ज्या काही गोष्टी आता घडून राहिल्या या महाराष्ट्रात आरक्षणाच्या बाबतीत, तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे, 69.
जे मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देत आहे त्याचा आम्हाला विरोध आहे. म्हणजे कुठल्याही ओबीसीला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण नका देऊ.
आणि तिचा जर आरक्षणाचा डाटा पाहिला तर तामिळनाडू सरकारनं जर आरक्षण दिलं तर 69% आरक्षण आहे, 41 टक्क्यावरून 69 टक्क्यावर नेलं.
आमचं मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही आहे, परंतु आमच्या ओबीसीतनं नको, तुम्हाला द्यायचं त्यांना वेगळं द्या. त्या
सरकार सुद्धा विधानसभेमध्ये आता अधिवेशन चालू आहे, तीच चर्चा करत आहे की मराठ्यांना आरक्षण देण्यात येणार आहे, पण ओबीसीला धक्का बसणार नाही असं सुद्धा सरकार म्हणत आहे.
ओबीसी ले 23% आरक्षण आहे, अति मागास प्रवर्गाले 20% आहे, एससी ले 18 आहे, एसटी ले 1 आहे आणि त्याच्यात EWS 10 add झालं. असं
तुमच्यावर सरकारचा भरोसा आहे का?
79% आरक्षण तामिळनाडूमध्ये आहे.
सरकारवर विश्वास राहिलेला नाही.
महाराष्ट्र सरकार आपल्यासोबतच आपले ते भांडणं
सरकारवर विश्वास राहिलेला नाही.
कारण सरकार इकडे बोलताना एक बोलते आणि करताना एक दुसरं करून दाखवते, त्याच्यामुळे सरकारवर विश्वास नाही.
लावून राहिले आणि आपल्या सत्तेची तिजोरी बरोबर शेकून राहिले. आपल्याला हे कळून नाही राहिलं, मराठा बांधवाले नाही करून राहिलं, ओबीसी बांधवाले नाही करून राहिलं, तर आपला राजकीय फायदा कसा करून घ्यायला चालला.
आमचा हा ओबीसीचा जो लढा आहे हा निरंतरपणे चालू राहील जोपर्यंत ओबीसीला. आणि आमची दुसरी सुद्धा मागणी आहे की जाती निहाय जनगणना व्हायला पाहिजे.
म्हणून आपली मागणी असली पाहिजे काय, आमचं जे आरक्षण आहे ते आमचं राहू द्या, तुमच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही.
जेवढी जातीची संख्या आहे तेवढंच आम्हाला आरक्षणामध्ये हिस्सेदारी पाहिजे आहे. ते कुठं राजकीय असो, बाकी सर्व ठिकाणी आम्हाला आरक्षण हवं आहे.
2015 महाराष्ट्रभर मराठा समाजाचे मूक मोर्चा झाले, तरी पण काही काही मराठा समाज नाही, 1-2% इकडं असन तर असन, पण मात्र इथं जे मूक मोर्चे
बाकी आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, मराठ्यांना द्यायचा द्या, परंतु ओबीसीच्या कोट्यातनं देऊ हे आमची मागणी आहे.
निश्चितच ओबीसीची जी जनगणना आहे ते सुद्धा करण्याची मागणी या ठिकाणी आलेले जे लोक आहे ते करत आहे.
निघाले वर्धेत, चंद्रपुरात, अमरावती, नागपुरात, तर त्याच्यात विदर्भातल्या कुणब्यानं आणि विदर्भातल्या ओबीसीनं मूक मोर्चे काढले.
काही महिला सुद्धा आपल्याकडे इथे आलेल्या आहेत, थोडं त्यांच्याकडून सुद्धा जाणूया.
म्हणून मराठा समाजाने हे समजायला पाहिजे, आम्ही तुमच्या सोबत आहे, आमचं तुमच्याशी वैर नाही आहे.
कराडे मास्तर यावेळेस सध्या भाषण करीत आहे, कराडे मास्तर भाषण करीत आहे. काकू, काय सांगाल ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात?
पण जो मुद्दा सत्तेत असलेलं सरकार आपल्यामध्येच भांडण लावायचं आणि येणाऱ्या राजकारण बरोबर 2014, 2019, 2024 ले मराठा आरक्षणाचा मुद्दा आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्यात
मी ओबीसीच्या आरक्षणात 17-18 पगड जाती आहे. त्यामध्ये आता मोदी सरकारनी नव्यानेच ब्राह्मणांना 10% आरक्षण दिलेलं आहे.
न मागताच दिलाय,
ओबीसी होते, 18 पगड
हो,
काही
जाती, 12
न मागता, हो,
आंदोलन करायची गरज नाही.
बलुतेदार यायले घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं.
न मागता दिला आहे. त्यामध्ये मला वाटते माझ्या मताप्रमाणे 3% ब्राह्मण लोक आहे, 60% उर्वरित जागा आहे.
म्हणून आपल्या महाराष्ट्रात जर आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याला हे प्रूव्ह करून सांगायला लागेल आणि हे शासनच करू शकते सुप्रीम कोर्टात का हे अति मागास जाती आहे, यायचं आरक्षण कायम राहिलं पाहिजे.
तर त्या 60%मध्ये मराठा समाजाला त्यांनी आरक्षण द्यावं असं माझं मत आहे. ओबीसी समाजाला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची काही आवश्यकता नाही.
आणि आमचं पहिली मागणी राहील मग
त्यांनी ब्राह्मणांच्या आरक्षणामधून 7% आरक्षणामधून द्यावं.
किती टक्के आरक्षणमधून द्यावं?
ओबीसी समाजाची का आमची जाती निहाय जनगणना झाली पाहिजे, आम्ही किती आहे हे सांगा, मग आपल्याला याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात बसता येईल.
60% आरक्षणामधून. हा, ब्राह्मणांना 3% आरक्षण आणि
पण आम्ही किती आहे हेच आपल्याला माहित नाही.
मराठ्यांना 60% आरक्षण.
ही 1931 आकडेवारी जाहीर केली.
नाही, पण जे मराठ्यांचं जे आंदोलन चालू आहे जरांगे पाटलाचं, त्यांची एकच मागणी आहे की कुणबी जात प्रमाणपत्र हे सरसकट देण्यात यावं.
आम्हाला केवळ आरक्षण शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्या चालणार नाही, आम्हाला देशाच्या संसदेत म्हणजे लोकसभेत आणि विधानसभेत आरक्षण लागेल,
नाही, हे मागणी अत्यंत चुकीची आहे. कारण का काही दाखले मिळाले आहे कुणबीचे, पण सगळ्याच मराठ्यांना कसं काय कुणबीतून देणार?
कारण आम्ही 52% आहे या देशात, कदाचित जास्त असेल. मंडल कमिशन म्हणते या भारतात 4778 जाती ओबीसीत आहे, त्याच्यातले 3343 जाती अति मागास आहे.
ही तर एकदम अडसटट्टू स्वभावाची मागणी झाली. त्यांनी जे कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना देण्यात यावं, बाकी 60%तून देण्यात यावं.
आता तो आकडा 5000च्या वर गेला.
तरी पण त्यांना सगळं सरसकट मराठ्यांना जर आरक्षण हवं असेल तर त्यांनी 60%तून घ्यावं.
आणि म्हणून आमची संख्या किती आहे, संख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या, जेवढे जे आहे त्याला द्या, आमचा काही विरोध नाही.
महाराष्ट्रातलं सरकार म्हणते की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का बसू देणार नाही.
पण आम्ही 52 भरत असेल, 54 भरत असेल तर तेवढं आम्हाला द्या.
काय तुमचा विश्वास आहे महाराष्ट्र सरकारवर?
म्हणून घटनेच्या नियमात राहूनच आरक्षण भेटते.
मला महाराष्ट्र सरकारवर असा विश्वास काही नाही, पण त्यांनी मधला जर मार्ग काढला असेल कोणता तर होऊ शकते.
लोकांचे घर, ठीक आहे, लोकांचे घर जाळून आपल्या आपल्यातच भांडण लावून आरक्षण मिळत नाही, संवैधानिक मार्गाने आरक्षण मिळते.
जर सेंट्रल गव्हर्नमेंटने जर ब्राह्मणांच्या 10% आरक्षणामधून 60% जर मराठ्यांना दिलं सरसकट, त्यामध्ये कुणबीचे प्रमाणपत्र मिळालेले असो किंवा नसो, सरसकट त्यांनी द्यावं, आमचं काही मत नाही याबद्दल.
माझं एवढंच म्हणणं आहे. ठीक आहे, म्हणून आपण आपल्या आरक्षण आपल्या बांधवाचं वाचू शकलो पाहिजे. ठीक आहे, ओबीसींना जेवढं आरक्षण आहे तेवढं अजून वाढ झाली पाहिजे, एवढीच मागणी मी या विचारमंचावर करतो.
तुमच्या आरक्षणामधून ते मागत आहे तर तुम्ही विरोध करत आहे. ब्राह्मणाच्या आरक्षणामधून दिलं तर त्याने विरोध करतील का मग?
धन्यवाद.
नाही, त्यांना न मागता आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते विरोध
10% आहे त्यांना.
धन्यवाद कराळे सर.
करतील असं मला वाटत नाही.
यानंतर
जनगणनेच्या संदर्भात काय बोलाल तुम्ही? ओबीसीची जनगणना झाली पाहिजे का नाही?
यानंतर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट बबनरावजी तायवाडे साहेबांना मी विनंती करतो, या प्रसंगी आपण आम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करा.
सर्व जाती जमातीची जनगणना झाली पाहिजे. त्यातल्या त्यात यांना जर वाटत असेल का 27% मध्ये फारच ओबीसी कमी आहे तर यांनी ओबीसीची जनगणना करायलाच पाहिजे.
निश्चितच ओबीसीची सुद्धा जनगणना करायला पाहिजे असंच त्यांचं म्हणणं आहे. नक्कीच आणखी आपण यांच्यासोबत बोलूया.
जय ओबीसी,
काकू, काय सांगाल तुम्ही आज त्या मेळाव्यामध्ये आलेले आहे आणि जसा ओबीसीचा जसा सपोर्ट पाहिजे होता या सभेला तसा सपोर्ट मिळत नाही.
जय ओबीसी, जय ओबीसी. आज या
जरांगे पाटलाच्या सभा बघितल्या आहे, लाखोच्या सभे झालेल्या आहेत.
सभेच्या सुरुवातीला
ओबीसी समाज आपला जागृत नाही का?
आपल्या ओबीसी समाजाचे
नाही, ओबीसी समाजाला म्हणजे खूप समाज याच्यामध्ये आलेले आहे आणि मराठ्यांना जे आरक्षण दिलं आहे ना, तर
जे सर्व दैवत आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने
नाही, मराठ्यांना आरक्षण दिलं नाही ते मागत आहे.
नाही नाही, कुणबीमध्ये आहे मराठा, 50 वर्षापासून आहे मराठा समाज कुणबीमध्ये, आणि यांनी मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे, ओबीसी मध्ये द्यायला नाही पाहिजे.
तथागत गौतम बुद्ध, महाजिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, प्रतिमा सेठ, छत्रपती शिवाजी महाराज,
तर हे शासनानं काय करते की मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे त्यांनी, का बरं नाही देत आरक्षण? 10% 20% त्यांनी मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे.
महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
देवेंद्र फडणवीसनं दिलं होतं 16%, पण ते कोर्टामध्ये टिकलं नाही.
अरे कोर्टामध्ये टिकलं नाही म्हणजे यांच्याच बाजूने आता मी तुम्ही म्हणाल त्या फडणवीसच्या उजवा हात तो सदावर्ते आहे, त्यांनीच मराठ्याचं आरक्षण काढलं.
प्रोफेसर कैलासवासी देशमुख, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, बाबा, या सर्वांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो.
इकडे ओबीसी करते, इकडे हे सगळे राजकारण आहे ना, निव्वळ नाटक करते निव्वळ. ओबीसी मध्ये गेलेलं ते भुजबळ हे बहुजन समाजाचा नेता आहे.
आजच्या या सभेला या विचारपीठावरती उपस्थित
कोण?
भुजबळ
भुजबळ. आता ते पलटी मारली तिकडे, सरकारमध्ये गेले, म्हणजे लोकांना काय शिकवते काही समजतच नाही, नाटक करते निव्वळ.
आमचे सर्वच ओबीसी नेते, यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार आणि मंत्री साहेब या ठिकाणी आहे, वर्धा जिल्ह्याचे खासदार आदरणीय शरद साहेब या ठिकाणी आहे, आपल्या शहराचे आमदार डॉक्टर पंकज भोयर साहेब या ठिकाणी आहेत, माजी आमदार प्रकाशजी सोलंकी साहेब या
मराठ्याला तुम्ही आरक्षण द्यायचं म्हणजे सेंट्रलचं आरक्षण आहे. तिथे म्हणते हा कोण एकनाथ शिंदे हे उभं करून दिलं फडणवीसनी, फडणवीस शिंदे बोलते आणि फडणवीसची पोळी भाजली जाते. तर अशा प्रकारचे निव्वळ नाटकं करून फक्त लोकांना नाही का व्होटिंगसाठी मिसगाईड करते. आणि
आता ह्या सभेमध्ये आपल्या वर्धा मतदारसंघाचे आमदारही आहे आणि खासदारही आहे तळस साहेब,
ठिकाणी आहेत, दीपक गीते साहेब या ठिकाणी आहेत, आमचे आमचे बापू भुजबळ साहेब
यांच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
अरे यांच्याविषयी काय सांगाल की हे तर पूर्ण बीजेपीचा प्लॅन दिसून राहिला तुम्हाला.
आहेत, बाजूले आहेत, पिसे साहेब आहेत, इकडे आमचे दुसरे पिसे साहेब बसलेले आहेत आणि साहेब या ठिकाणी
का बरं यांनी काँग्रेसचं राष्ट्रवादीचे लोक का नाही बोलावले? आज इथे सुरेश भाऊचं एवढं मोठं प्रस्थ आहे, तर त्यांना जर बोलावं असं तर 5-50 लोक यांनी आणू शकत ते 500 500 तर सरकारच आहे त्यांच्या मागे.
सर्व व्यासपीठावरील ओबीसी समाजासाठी संघर्ष करणारी ही मंडळी आणि या संघर्षाला ताकद
म्हणजे यांनी पूर्ण शो बीजेपीचा केला आहे.
काय वाटतं ह्या सगळं जो मंच आहे बीजेपीचा मंच आहे?
देणारी माझ्या समोर इकडे तिकडे सावलीमध्ये आणि याच्यात बसलेली आपण सर्व ओबीसी मंडळी, बंधू आणि भगिनी,
हा मग सगळे लोकच ते आहे बीजेपीचा मंच टोटली. कुठे काँग्रेस आणि तुम्हाला राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडी कोण दिसते?
या ओबीसीच्या अस्तित्वाचा लढा
काहीच दिसत नाही. तर मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे.
मागच्या 3 महिन्यापासून, 3.5 महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली.
आणि यांनी ओबीसी मध्ये तुम्ही जे ओबीसी मध्ये म्हणता की नाही, तर ज्यांनी कुणबी केलेलं आहे, जरी जरांगे आता नवीन पैदा झालेला माणूस आहे, जरांगेला नोंदी माहित नाही, कारण खूप
एक अचानक मागणी येते की सरसकट
पण निजाम काळातल्या नोंदी मिळालेल्या आहे त्या कुणब्याच्या, तर त्या लोकांना तर मिळणारच आहे ना
महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांना कुणब्यांची प्रमाणपत्र देण्याचे.
अरे
ओबीसीचं.
आणि ज्या दिवशी ही मागणी आली की सरसकट,
ऑलरेडी त्यांच्या नोंदी आहे की नाही, त्यांनी फायदा घेतलाच आहे. कारण माझ्या शेजारी पुण्याला असते, मुलीच्या शेजारी सूर्यवंशी म्हणून आहे, वडील मराठा आहे, पोरगा कुणबी आहे, तर त्यांनी आधीच आरक्षण घेतलंय.
त्या दिवशी या महाराष्ट्रातील ओबीसी हा जागृत झाला आणि त्यांनी सरळ विरोध करायला सुरुवात केली.
त्या नोंदी म्हणते की नाही ते आता काढून दिलं, नाटक आहे, ते त्यांनी सगळं सगळं घेतलंय.
आजही आमचे भुजबळ साहेब म्हणते
आम्ही म्हणतो की ज्यांच्या नोंदी सापडल्या असतील त्यांना आमचा विरोध नाही, पण ज्यांच्या कुठंच
जर समजा आपल्या ओबीसी मधून मराठ्यांना समजा आरक्षण दिलं तर आपल्या ओबीसीवर काय परिणाम होईल?
नाही, मराठ्यांना नाही द्यायला पाहिजे, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे.
नोंदी नाही त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता कामा नये.
आणि जे ऑलरेडी कुणबीमध्ये गेलं आहे ते तर आरक्षण घेतलंच आहे त्यांनी, ओबीसीचं घेतलंय आरक्षण त्यांनी, ओबीसी कुणबी आहे.
आणि दुसरा येऊन जाऊन येऊन जाऊन दररोज तुम्ही तेच ऐकता, आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसी.
पण मराठा जो समाज आहे त्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे आणि त्याच्याशिवाय म्हणजे कुठलंही हे नाही होणार.
अरे बाबा, ओबीसीतून देता येत नाही तर कसं पाहिजे?
कारण मराठा म्हणून जे लोक आहे त्यांना 15% 20%.
देण्याकरता जी काही नियमावली ते तुम्ही पूर्ण करता, ओबीसीतूनच पाहिजे.
पण मराठा म्हणजे जात नाही आणि धर्मही नाही ना.
हा,
या दोन गोष्टीला आमचा विरोध आहे.
मराठा जातही नाही आहे आणि धर्म नाही.
मराठा लढवय्या जात आहे, शिवाजी महाराजांचा लढवय्या जात आहे.
प्रमाणपत्र राहणार म्हणजे राहणार.
मराठा जात नाही का मराठा?
महाराष्ट्रात राहणारा माणूस प्रत्येक मराठा आहे.
सांगा तुम्ही लोक येऊ द्यायचं का ओबीसी मध्ये?
महाराष्ट्रात राहणारा माणूस प्रत्येक मराठा आहे.
मराठा जात हे फक्त महाराष्ट्रात नाही, MP UP सगळीकडे मराठा आहे.
आणि सरसकट कुठल्याचे प्रमाणपत्र द्यायचे का?
MP मध्ये हे आपलं विजयराजे हे ते सगळे जे मराठा आहे, ते
मग आमच्यावरती आरोप कसा वाढला ना ते आमचे प्राध्यापक मुंडे साहेब
ते राजघराणे, ते राजघराणे.
गुजरातमध्ये मराठा आहे.
आमचं चोरलं, आमचं चोरलं, आमचं चोरलं तर
राजघराण्याचा तर मग मराठा जाईन ते.
आता तुम्ही सरकारला काय सांगणार, काय म्हणजे सांगणार?
समजत नाही काय
आता गेली 2-3 दिवसापासून विधानसभेमध्ये सुद्धा निव्वळ मराठ्याचाच प्रश्न ते चालू आहे, मराठ्यावर चर्चा चालू आहे.
उत्तर कुणी देत नाही. आम्ही म्हणतो आमच्याशी तुलना करा की तुमचं काय चोरलं आम्ही?
अजून शिंदे फडणवीस काही सरकार दोघं बोलले नाही आहे.
अरे बाबा, आम्हाला जे या राज्यातील ओबीसी समाजाला आणि विजयंती
तुम्ही काय सांगाल यांना? तुमचा काय विश्वास आहे का या सरकारवर?
विश्वास काहीच नाही, ते फक्त टाइमपास करून राहिले.
समाजाला 1967 पासून आरक्षण मिळालं.
इकडे मराठ्याला शिंदेला भडकवून देते की मराठ्याला आम्ही आरक्षण देतो, आणि ते फडणवीस तर तिकडे सदावर्ते तिकडे मराठ्याला म्हणजे हे करून राहिलं.
1967 ला ओबीसीला 10 आणि विजयंतीला 4 असं 14% होत. नंतर 1953 ला जेव्हा काका कालेलकर आयोग बसला, अहवाल आला, त्या काका कालेलकरच्या अहवालामध्ये मराठा जात ही ओबीसी मध्ये नव्हती.
नाही, सदावर्ते तर मराठ्यांच्या विरोधातच आहे. सदावर्ते मराठ्यांच्या विरोधात आहे. तो म्हणते का कायदेशीररित्या मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, जर दिलं तर मी कोर्टात जाईन, असं सदावर्ते म्हणते.
आणि मग 1967 ला जेव्हा आरक्षण झालं तेव्हाही नव्हती.
मग सदावर्ते फडणवीसचा माणूस आहे, फडणवीसच्या माणसांनी इकडे आरक्षण देतो म्हणते, तिकडे सदावर्ते म्हणजे विरोध करते.
1978 ला बीपी मंडल आयोग आला, 80 ला अहवाल सादर झाला, त्याच्यामध्येही नव्हती.
म्हणजे हे किती दुप्पल मध्ये किती तबल्यावर हात ठेवते.
आणि मुख्यमंत्र्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं आहे का मी मराठ्यांना आरक्षण देईन.
त्याच्यामध्ये तर फॉरवर्ड कास्ट मध्ये. आणि मग बीपी मंडल अहवाल 7 ऑगस्ट 1990 ला लागू झाल्यावर
अरे जाणं म्हणा त्या शहाकडे ना मोदीकडे, मराठ्यांना 16% 20% आरक्षण द्या म्हणा, ते नाही होणार.
जेव्हा 94 मध्ये या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि विजयंती याला आरक्षण देण्याची वेळ आली, तेव्हा
आता पुन्हा लगेच इलेक्शन लावून देते आणि मराठ्यांना म्हणजे इकडे चमडी वाचवते, तिकडे चमडी वाचवते.
काकू, तुम्हाला काय वाटते का मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करून देण्याचा प्रयत्न सरकार
माझं चॅलेंज आहे सर्व जे आम्हाला विरोध करतात त्यांना की बीपी मंडल आयोगाचा अहवाल वाचा.
हो, मग यांनी ओबीसी मध्ये नाही, मग ज्यांनी ओबीसी मध्ये आरक्षण घेतलंय कुणबी म्हणून मराठ्यांनी, तर ते ठीक आहे, पण मराठ्यांना जो आरक्षण आहे त्यांना ओबीसी मध्ये द्यायला नाही पाहिजे, त्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे सरकारने.
त्या अहवालामध्ये ज्या जाती दिलेल्या आहेत त्या जाती महाराष्ट्र राज्यामध्ये दोन भागात विभागल्या आणि हे दोन भागामध्ये महाराष्ट्राचं नाही विभागलं, संपूर्ण देशामध्ये विभागल्या गेलेल्या आहेत.
निश्चितच खूपच छान असं या काकूंनी आपले मुद्दे मांडले आहे. कारण मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी त्यांचा विरोध नाही आहे, कुठलाच विरोध नाही आहे.
आपण जर साऊथ मध्ये गेलो तिकडे म्हणतात बीसी बॅकवर्ड क्लास आणि ओबीसी मोस्ट बॅकवर्ड.
मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं आहे तर तुम्ही वेगळं आरक्षण मराठ्यांना द्या, पण ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही हात लावू नका, असंच एकंदरीत काकूचा.
आम्ही जर उत्तर भागात गेलो पिछडा अति पिछडा. आम्ही महाराष्ट्रामध्ये असं म्हणण्यापेक्षा त्याला म्हटलं ओबीसी आणि विजयंती आणि मंडल आयोगात त्या अहवालामध्ये ज्या ज्या जाती होत्या त्यांना 19 आणि 11 असं 30
आणखी सुद्धा आम्ही काही महिलांना बोलूया, थोडं आणखी सुद्धा बोलतो आणि विचारू, त्यांना सुद्धा विचारू आहे. कारण महिलांची जे भूमिका आहे ती खूप महत्वाची असते.
टक्के आरक्षण या राज्यामध्ये दिलं.
आरक्षणाच्या संदर्भात ज्या महिला आहे आज भरपूर या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेल्या आहे.
अहो, केंद्र सरकारच्या बीपी मंडल आयोगाने 2 वर्ष या देशामध्ये फिरून अहवाल दिल्यावर आणि जातीची यादी तयार केल्यावर राज्याला तयार करायची गरज नव्हती आणि गरज नाही कायद्यानुसार.
ताई, काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी आलेले आहे, ओबीसीचं जे आरक्षण आहे मराठ्यांना देण्यात येणार नाही असं चक्क मुख्यमंत्री बोललेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं आहे की मराठ्यांना मी आरक्षण देणार म्हणून.
केंद्राने यादी तयार केल्यावर राज्याला ती ऍक्सेप्ट करावीच लागते. आणि म्हणून आमच्यावरती जो वारंवार वारंवार आरोप केला जातो ना, आपण लोक ऐकता की आमचं चोरलं, आमचं चोर, आम्ही कोणाचं चोरलेलं नाही.
शपथेवर तर बिलकुल विश्वास नाही, कारण की ते काय बोलतात या वेळेस निवडणुकीच्या वेळेस जे बोललं ते 6 महिन्यानंतरच त्यांना आठवत नाही, अशी बरीच परिस्थिती आहे.
आम्हाला जे मिळालं आहे ते संविधानाप्रमाणे मिळालं आहे आणि त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी आमच्यावरती आहे आणि ते मी निभावतो.
पण हे तुम्ही जर संविधानिक दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टाच्या आदेशावर स्पष्ट लिहून देत असेल तरच सगळेजण ते मान्य करेल, अन्यथा ते मान्य करण्यात येणार नाही.
मुळात आम्ही चोरले, काही आरोप लावतात.
कारण की आज ते म्हणतात आहेत, उद्या जेव्हा त्यांना निवडणूक लढवायची आहे म्हणून तो सगळ्या समाजाला खुश करण्याचा हा प्रयत्न आहे असं मला वाटते.
आता गायकवाड कमिशनवर बोलताना काय बोलतात? गायकवाड कमिशननी काय म्हटलंय? गायकवाड कमिशनचा अहवाल वाचा.
आणि सरकार तीन तिघाडा काम बिघाडा आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, त्याच्यामुळे कोणत्याच एका समाजाची भूमिका स्पष्टपणे ठेवून ती ठाम भूमिका निभावण्यास ते अक्षम आहे असं मला वाटतं.
रिकमेंडेशन शिफारस करताना त्यांनी म्हटलं आहे की या राज्यामध्ये मराठा समाज आणि जात मध्ये फरक आहे.
भारतीय संविधानामध्ये अशी तरतूद झाली आहे आणि 102वी घटना दुरुस्ती सुद्धा मोदी सरकारने केली आहे.
मराठा समाजामध्ये
50% वर आरक्षण देता येणार नाही.
शेंडगे साहेब त्यांनी 7 जाती समाविष्ट, मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी, लेवा
मग अशा वेळेस मराठ्यांना आरक्षण कसं मिळणार ताई, सांगा बरं तुम्ही. तुम्ही सांगा, बोला बोला ना.
पण त्यांना आरक्षणाची गरज काय?
पाटील, लेवा पाटीदार आणि लेवा कुणबी.
त्यांचे सगळे आमदार खासदार सगळ्या नोकऱ्या त्यांच्याच आहे ना,
आणि या 7 जाती मिळून 30% लोकसंख्या,
नाही पण ताई, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही का?
असेल ना. पण दुसऱ्या हे बघा, एकाला ताट वाढलेलं आहे, त्यांचं हिसकून दुसऱ्याला देणं हे कितपत बरोबर आहे?
यांना 50%च्या आत आरक्षण देता येत नाही. आणि म्हणून एसईबीसी हा स्वतंत्र प्रवर्ग तयार करून
त्या ताटातच पुरेसं अन्न नाही की त्याच्या
मराठा समाजामध्ये पण गरीब लोक आहे ना.
आरक्षण देण्यात यावं अशा प्रकारची शिफारस आहे.
मला मान्य आहे, कारण की प्रत्येक समाज काही खूप सघन नाही आहे.
पण हे करत असताना पहिली चूक
म्हणून मी म्हणते की ओबीसीचं ताट पूर्णपणे वाढलेलं नाही आहे, त्याचा घास काढून त्यांना देणं ऍक्च्युली ते जे जेवढा समाज आहे त्यांचे खासदारच एवढे सक्षम आहे, आमदार लोक त्या भागामध्ये मराठवाड्यात सक्षम आहे की त्यांना सहज नोकऱ्या देऊ शकतात सहज.
की ज्या 6 जाती आम्ही ऑलरेडी ओबीसी मध्ये आहोत, कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटील आणि लेवा कुणबी, या तुम्ही मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करताना कशा काय समावेश करू शकता?
नाही पण ताई तुम्ही बोला.
हा पहिला मुद्दा गायकवाड आयोगाने चुकीचा आहे.
हे बघा, जरांगे पाटलाच्या ज्या सभा होत आहे, मराठ्यांच्या सभा होत आहे, त्या लाखोच्या संख्येत अशा सभा होत आहे, कारण त्या लोकांची मागणी आहे अशी की आम्हाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून भरपूर मोठी सभा होत आहे.
आणि म्हणून तुम्ही एक लोकसंख्या चुकीची दाखवली. तुम्ही एसईबीसी मधून आरक्षण द्या याची शिफारस केली, पण किती टक्के द्यायचं याची शिफारस नाही.
आता आपली जे सभा होत आहे ओबीसींची, हे जशा प्रमाणात पाहिजे तशा प्रमाणात या ठिकाणी आहे नाही.
आणि मग राज्य सरकारने स्वतःच्या मनाने 16% दिलं, जे कोर्टाने 12 आणि 13% केलं, सर्वोच्च न्यायालयाने नाकारलं.
म्हणजेच असं वाटते की बा ओबीसी म्हणजे जागा नाही आहे.
नाही, जागा आहे तसं नाही, पण हे ओबीसीच्या जागा आम्हाला द्या, हे फार वाईट आहे.
आता हे म्हणतात की गायकवाड आयोगाने आम्हाला मागास सिद्ध केलं. कुठे मागास सिद्ध केलं?
म्हणजे तुम्ही असं झालेलं आहे की एकाच्या ताटात खूप आहे, त्याच्या ताटात बघायचं आणि त्याचं ओढायचं.
मागास सिद्ध केलं असतं तर मग ओबीसी आले असते, एसईबीसी काय गेले? आणि ती 7 जाती मिळून.
मराठा हे करत आहे, हे नको करायला.
आणि म्हणून आता आमची नव्याने मागणी आहे की नव्याने जेव्हा मागासवर्ग आयोग मागासलेपण तपासेल तेव्हा फक्त ज्या
तुम्हाला तुमच्या सीट पाहिजे आहे, तुम्ही मागा, तुम्ही घ्या, पण ओबीसीतनच का? जेवढ्या
तेच ना, आपलं जर आरक्षण आपल्याला थांबवायचं असेल तर आपल्याला लढावं लागणार ना.
जाती ओबीसी मध्ये नाही, ज्या जाती ओबीसी मध्ये नाही त्या जातीचा अभ्यास करण्यात यावा.
मग लढण्यासाठी जे आपले नेते असे समोर आहे भुजबळ साहेबांसारखे, त्यांच्या मागं राहणं जनतेचं काम आहे.
ज्या जाती ओबीसी मध्ये आहेत त्यांचा अभ्यास करता कामा नये, याची सुद्धा पुढे आपल्याला दक्षता घ्यावी लागणार आहे, अन्यथा या ओबीसी समाजावरती फार मोठा हल्ला होणार.
जसं जरांगे पाटलाच्या मागं त्यांचा समाज जो आहे लाखोच्या संख्येने उभा आहे त्यांच्या पाठीमागे, मात्र विदर्भामध्ये आपला जो ओबीसी समाज आहे तेवढा या मैदानात आम्हाला दिसत नाही.
आणि म्हणून मित्रांनो, आता 3 दिवस
नाही सर,
7 दिवसात ही सभा जी आहे ना ती आयोजित केलेली आहे.
सन्माननीय आमदार या ठिकाणी बसलेले आहेत,
पण काही सोशल मीडियाचा जमाना आहे, एका दिवसात सगळ्यांच्या मोबाईलवर मेसेज चालले जाते.
माझे आमदार या ठिकाणी बसलेले साहेब, 3 दिवस सभागृहामध्ये चर्चा झाली, खूप चर्चा झाली.
सांगते ना, हीच सभा जर रविवारी असती, शनिवारच्या ऐवजी रविवारी असती ना, याच्या डबल लोक दिसले असते.
काय चर्चा झाली?
आणि
आम्ही विचारतो ती चर्चा झाली.
नाही, पण आपल्या समाजाचा आणि आपल्या अधिकाराचा प्रश्न आहे,
वेगळं काय?
हो ना,
कोणत्या आमदाराने हा सुचवला की या पद्धतीने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण
तो आपला वाटा कोणी घ्यायला नाही पाहिजे, यासाठी आपण या मैदानात येणं गरजेचं आहे. आणि समाजाने
हे तर अगदी बरोबर आहे तंतोतंत.
देता येते?
आणि आपल्या वर्धेमध्ये जितका ओबीसी समाज आहे हा फार मोठ्या प्रमाणात आहे, त्या मानाने इथे जी येणारी संख्या आहे ती फार अल्प आहे.
प्रत्येक आमदार काय बोलला? नाही, मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. आमचा कुठं विरोध आहे? भेटलंच पाहिजे, आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
ओबीसीचा खासदार आहे तर रामदास तडस आपल्या ओबीसीचे आहे, रामदास तडस लाखो मतांनी निवडून आलेले आहे, पण आज त्यांचा इथं मतदार दिसत नाही ना.
पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नाही. आम्ही काय तेच बोलतो की आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नाही.
आता ती जेव्हापर्यंत
देश आता वर्धा हे शेतीप्रधान आहे, जास्तीत जास्त खेडोपाडी आहे.
सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देता येत नाही. 4 दिवसापूर्वी माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांनी स्पष्ट सांगितलं.
त्यांना असं वाटतं की आपण इथे येऊन आपला वेळ, त्यांची रोजी जाते ना, त्यामुळे ते
मुख्यमंत्री तेच बोलतात, उपमुख्यमंत्री तेच बोलतात, दुसरे उपमुख्यमंत्री तेच बोलतात, आम्ही तेच बोलतो.
त्या रोजीपेक्षा ही रोजी महत्वाची आहे, आपल्या अनेक पिढ्यांची कमाई ही आहे ना,
मग हे बोलतात सभागृहात, शेंडगे साहेब
त्यांना ते समजत नाहीये ना.
ते तुमच्यासारख्यांनी समजून सांगितलं पाहिजे.
त्यांना विरोध नाही, आम्ही इथून बोलतो तर आम्हाला विरोध.
म्हणूनच हे 7 दिवसामध्ये जी सभा हे झालेली आहे ना, त्यामुळे
हे आमचे विरोध. आम्ही आमच्या संविधानिक अधिकाराच्या रक्षणासाठी एक येत आहोत, आमच्या लोकांना हिंमत देण्यासाठी या ठिकाणी येतो आहे.
बरं, आपण निश्चितच सुशिक्षित महिला आहे, त्यांना एकच वाटते की आमचा वाटा कोणी घ्यायला नाही पाहिजे. आणि एकंदरीतच जो हा वर्धा जिल्ह्यातला जो भाग आहे हा शेतकरी भाग आहे आणि अनेक जण आपले कामाला जात राहतात आणि संडेचा जर दिवस असता तर या ठिकाणी आणखी लोक आले असते असं वाटलं असतं.
आणि म्हणून कुठल्याही प्रकारच्या अशा चुकीच्या याला बळी पडू नका आणि आपली हिंमत हरवू. दुसरीकडे अशा प्रकारचा प्रचार केला जातो, आमच्यामध्ये सुद्धा संभ्रम निर्माण होतो.
पण आता आपण ह्या आजीला थोडं विचारून घेऊया, आजी म्हणजे नेमकी कशासाठी आली आहे?
एवढ्या नोंदी सापडल्या, एवढ्या नोंदी सापडल्या, एवढ्या नोंदी सापडल्या.
आजी कशासाठी आली आहे तू? बोल ना, बोल बोल, टीव्हीवर दिसशील तू, टीव्हीवर दिसशील, टीव्हीवर दिसशील, बोल बोल बोल, कायले आली, कायले आली, कायले आली, बोल ना आजी, बोल
हे आमचे बिचारे ओबीसी घाबरून जातात, दादा 30 लाख नोंदी सापडल्या, आता 35 लाख मल्टीप्लाय 50 आणि 100 जानकर साहेब असे गणित करतात.
आजी बोल.
अरे नाही बापा, हे असं सांगू सांगू मराठा समाजाची दिशाभूल होत आहे
बरं, आजी नाही बोलू शकत. निश्चितच जे एकंदरीतच आज जो ही जी सभा आहे, ओबीसीचा जो वाटा आहे, ओबीसीला जे 27% आरक्षण मिळतं त्या 27% मधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागू नये.
हे आपण समजून घ्या. कारण ह्या ज्या सर्व नोंदी सापडल्या ह्या सर्व कोणत्या वर्षाच्या आहेत साहेब?
मराठ्यांना आरक्षण देण्याचा ओबीसी समाजाचा कुठलाही विरोध नाही आहे.
त्या दरम्यानच्या नोंदी आहेत.
त्यांना जर आरक्षण द्यायचं असेल तर केंद्र सरकारने त्यांना एक आपलं वेगळं आरक्षण द्यावं अशीच एकंदरीत सगळ्यांचीच मागणी आहे.
मी त्या दिवशी जानकर साहेब शिंदे साहेब त्यांना म्हटलं तुम्ही सांगू का 35 लाख नोंदी सापडल्या.
पण कुठेतरी समाजाला एक म्हणजे धोका असा वाटतो की आमचा वाटा मराठ्यांना देतील काय सरकार, म्हणूनच ही आज जे आहे छगनभुजबळ यांनी ह्या ठिकाणी एक एल्गार मेळावा या वर्धेमध्ये घेतलेला आहे.
त्या म्हटलं किती टेबल तुमच्या ह्या प्रत्येकाजवळ एक
आणि या मेळाव्याला जसा प्रतिसाद पाहिजे तसा प्रतिसाद आहे नाही, कारण 11 वाजताची ही सभा होती, आता 1:30 वाजलेला आहे.
माझं नाव याच्या यादीत आहे, याच्या यादीत आहे, यादीत आहे, याच्या यादीत आहे. तर 13 पैकी 8 ठिकाणी, कोणाचं 9 ठिकाणी, कोणाचं 10 ठिकाणी, कोणाचं 7 ठिकाणी हे 35 लाख नोंदी एवढे.
1:30 वाजून सुद्धा या ठिकाणी ज्या खुर्च्या टाकल्या आहेत त्या सुद्धा या ठिकाणी भरलेल्या नाही आहे. एकंदरीतच ओबीसी समाजाने सुद्धा जागं व्हावं, कारण जर तुमचा वाटा जर जो इतर दुसऱ्यांना दिला तर हा तुमच्या अनेक पिढ्यांसाठी खूप मोठा त्रासाचा प्रश्न राहील आणि तुमचा वाटा दुसऱ्यांना जाईल.
मग म्हटलं नंबर 1 त्याची स्क्रुटिनी करा, एकाचं नाव एकाच वेळा ठेवा, म्हणजे तो आकडा जास्तीत जास्त येतो. आता 20 लाखावर आला जानकर साहेब, त्या 20 लाखापैकी तुम्ही आतापर्यंत किती प्रमाणपत्र इश्यू केले ते सांगा.
27% आहे, जवळपास 350-400 जाती आपल्या ओबीसी मध्ये येतात.
म्हटलं 20 लाखापैकी 30 लाख लोकांनी प्रमाणपत्र.
जर विचार केला तर 0.1% सुद्धा एका जातीला आरक्षण मिळत नाही.
तुमच्या वर्धा जिल्ह्यात एक आम्ही भगवत साहेब आला की याच्या 10 वर्ष पूर्ण 5 लाख आमच्या इथे 2,35,000 सापडल्या.
त्यामध्येही मराठ्यांचा जर सहभाग झाला तर निश्चितच ओबीसीला हा फटका बसेल. म्हणूनच या ठिकाणी संपूर्ण महिला सुद्धा आलेल्या आहे, पुरुष सुद्धा आलेले आहे आणि जशी प्रतिसाद पाहिजे अजून 1:30 वाजेपर्यंत तसा प्रतिसाद नाही आहे, पण आम्ही तुम्हाला प्रत्येक अपडेट देत राहू.
सगळ्यांनी त्याच्या नोंदी करायच्या, त्यांची बदली नाईक सेवती एक नवीन नोंद करायच्या आणि मग यांच्या मराठवाड्यामध्ये फक्त 1 लाख जर काही नोंदी.
तर तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.